धाकटी जुई, जय माता धाकटी जुई या टीमचे टीम कॅप्टन आपल्याला इन्व्हाइट करतोय. तदनंतर टीम बामणडोंगरी यांना सुद्धा इन्व्हाइट करतोय, आपण सुद्धा यायचं आहे. तदनंतर टीम श्रीदत्त प्रेसी एंटरप्राइजेस श्रीदत्त बातान आपल्या टीमचा ओनर. तदनंतर आपण टीम बापदेव पोदी आपल्या टीमचा कर्णधार इथं आम्हाला अपेक्षित आहे. चला चारही टीमना इन्व्हायटेशन करतोय, त्वरितच आपण येऊन आपला कुठलाही वेळ न खर्च करता इथे मात्र उपस्थित दाखवायचे. चला चारही टीमचे कॅप्टन, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर तेजसदादा म्हात्रे, तदनंतर आपण श्रीदत्त बातांचे कर्णधार प्रवीणजी भोईर, टीम बापदेव पोदी आकाश पाटील, तदनंतर जय मातादी धाकटी जुई या टीमचे कर्णधार आपल्याला विनंती केली जाते आपण मंचावरती यायचं. चला या मॅच मधील आजच्या रजनीमध्ये आपण एक अनोखा आवाज ऐकला, ज्यांच्या आवाजामध्ये भिन्नता आहे, शब्दांची तडजोड आणि शब्द वापरताना कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता समालोचन करताना आपण फक्त समालोचन करतो, पण सभोवतालच्या वातावरणात त्या गोष्टींना आनंद व्यक्त करतात. असे आनंददायी आणि विलोभनीय कॉमेडी समालोचक म्हणून ज्यांची ओळख आहे हरीशजी मडवी सर यांना विनंती करतोय आपण प्रेझेंटेशन एरियामध्ये आपला सन्मान स्वीकारायचा आहे. समालोचन आवडलं असेल तर एकदा जोरदार टाळ्यांचा वर्षाव अपेक्षित आहे. हरीशजी मडवी सर यांचं समालोचन मी हर्षदजी भोईर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते यांचा सन्मालोचन करायचं आहे. नितेशजी भोईर यांचा यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते यांचा सन्मान करायचा आहे. हरेश मडवी सर, विनोद करणं आणि विनोद उत्पन्न करणं ही एक कला आहे आणि त्या कलेचे कलाकार हरेश मडवी सर इथं सन्मानित पाहायला मिळतात. तदनंतर आपण संपूर्ण जो फर्म पाहतोय, संपूर्ण आयोजन पाहतोय, याच्यामधील चित्रफीत जी पाहतोय, जे बॅनर्स, डिजिटल बॅनर्स आपल्याला लटकलेले पाहायला मिळतात, त्यातील सगळ्या बॅनर्स मधील कटाक्ष लक्ष ज्यांचं होतं आणि त्याच्या अनोख्या बुद्धीतून हे साकारले गेले त्याच्या राजेशजी भोईर वैयक्तिक पत्रकार आहेत आणि मी राजेशजी भोईर यांना इन्व्हिटेशन करेन की आपण हा सन्मान स्वीकारायचा. आदरणीय राजेशजी भोईर, मी राजेशजी भोईर यांना इन्व्हिटेशन करतोय की आपण यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा. तदनंतर कल्पेश ठाकूर यांची वेल निघून चालली आहे. चला तेजसजी भोईर यांना विनंती करतोय आपला सन्मान स्वीकारायचा. तेजस भोईर आपल्याला विनंती केली जाते. या स्पर्धेदरम्यान खरं तर हा मैदान आपण जो पाहिला मी मराठी मैदान, त्याच्या सभोवताली तलावांचं वातावरण आहे आणि त्यामुळेच अधिकतम बॉल लागतात आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी लागणारे बॉल्स ज्यांच्याकडून स्पॉन्सर करण्यात आले ते तेजसजी भोईर यांना आपण इन्व्हाइट करूया. तदनंतर Dnyaneshwarji Pandit S S D mobile शॉपमध्ये जे कार्यरत आहेत आणि खास करून शिवाज्ञा एंटरप्राइजेस म्हणून त्यांची टीम पाहायला मिळते, अशा टीमचे ओनर म्हणून ज्ञानेश्वरजी पंडित यांना सुद्धा इन्व्हिटेशन केले जाते. आपण यावा आणि आपला सत्कार स्वीकारावा. चला तेजस भोईर, हा मूर्ती लहान कीर्ती महान, स्पर्धेसाठी लागणारी सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्ही सगळे प्लेयर खेळलात पण ज्या बॉलने खेळलात त्या बॉलचे स्पॉन्सर एकशे ऐंशी बॉल्स या स्पर्धेसाठी लागलेत. एकदा जोरदार टाळ्यावाला हरकत नाहीये प्लेयर सगळ्या प्लेयर्सच्या माध्यमातून. तदनंतर आपण ज्ञानेश्वरजी पंडित यांना सुद्धा सन्मानित करणार आहोत. मी विनायकजी मडवी यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते सन्माननीय ज्ञानेश्वर पंडित यांना सन्मानित करण्यात यावं. सन्माननीय विनायकजी मडवी यांच्या शुभ हस्ते ज्ञानेश्वरजी पंडित यांचा सन्मान अपेक्षित आहे.
मी जन्मेश पाटील यांना विनंती करतोय, या स्पर्धेसाठी त्यांचाही फार मोठा हातभार लागलाय, त्यांनी आपला सन्मान स्वीकारा. मी नितीश भोईर यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते जन्मेश पाटील या स्पर्धेदरम्यान मंचावरती असणाऱ्या सगळ्या हालचाली, पाहुणे मंडळी यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, किंबहुना आम्ही सर्व समालोचक, इथले पंच, तदनंतर उपस्थित मान्यवर, युट्यूब लाईव्हचे सगळे प्लेयर्स, या सगळ्या टीम्सना, या सगळ्या व्यक्तींना ज्यांना खरं तर चार रजनीमध्ये फार महत्वाची भूमिका निभावली आहे, माझ्या औशीराम भोईर यांचं खास करून कौतुक. आज ते उपस्थित नाहीत या क्षणी, या वेळेस त्यांचंही आभार व्यक्त केले जातात. तदनंतर मी हर्षदजी भोईर यांना विनंती करतोय, आपण संपूर्ण बत्तीस टीम पाहिलात, या सर्व टीमच्या या चार रजनीत झालेल्या स्पर्धेचा मॅनेजमेंट कोणी केला असेल ना तर हर्षदजी भोईर. याच माध्यमातून त्यांना मी प्रवीणजी घासे या स्पर्धेचे मुख्य पुरस्कर्ते यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्यात यावं. हर्षदजी भोईर. आणि सध्याच्या घडीला उपविजेता ठरलेल्या बामणडोंगरी टीमचे पुरस्कर्ते आहेत, त्यांचाही सन्मान केला जातो. चला, बेस्ट फिल्डर, बेस्ट फिल्डर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्यांची निवड केली जाते. तीन मॅच तीन मॅच मध्ये पाच कॅच पकडल्यात आणि त्या रनिंग कॅच असतील, वेगवान कॅच असतील, ज्या क्षणाला ती कॅच होतीही नाही असं ज्यावेळी भाकीत होतं अशा क्षणाला त्या कॅच कंप्लीट केल्यात. नो डाऊट उत्कृष्ट पाच कॅचेस ज्यांनी पकडल्यात, best fielder of the tournament, युवा अध्यक्ष प्रवीण घासे चषक दोन हजार पंचवीस मधील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक निलेश भोईर, प्रेसी एंटरप्राइजेस श्री दत्त बातान या टीमचा निलेश भोईर. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या व्हायला हरकत नाहीये. आणि वयोमानाने श्री दत्त बातान या टीम मधील प्रेसी एंटरप्राइजेस मधील सर्वाधिक वयोवृद्ध हा खेळाडू आहे, त्यामुळं या क्षणाला असा मोठा सन्मान हे फार मोठी गोष्ट आहे. मी विनंती करतोय, मी सन्माननीय सन्माननीय हरिबुधाजी पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते माजी पाणी कमिटी अध्यक्ष आदरणीय हरिबुधाजी पाटील यांच्या शुभ हस्ते प्युमा कंपनीची शूज, एक आकर्षक ट्रॉफी त्यांना देऊन सन्मानित करण्यात येईल. सिनियर खेळाडू आहे, आताच्या तिन्ही चारही टीमच्या ज्युनियर प्लेयर्सनी त्यांना सन्मान द्यावा. निलेश भोईर यांना सन्मानित करण्यात येतोय. वेल प्लेड. बेस्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज, ज्या गोलंदाजांना गोलंदाजी करताना तीन मॅच मध्ये चार ओव्हर टाकल्या, फक्त सतरा रन्स केल्या आणि महत्वाचे पाच विकेट्स मिळवल्या. एनीबडी गेस? पण नाव आणखीन एक लक्षात आलं आमच्या. तीन मॅच मध्ये चार ओव्हर्स टाकल्या, सतरा रन्स खर्च केल्यात, पाच विकेट्स मिळवल्यात. नाव आहे, नाव जरूर जुनं आहे पण नावामध्ये डायमंड आहे. हिरामन नाईक, बापदेव क्रिकेट क्लब मोदी या टीमचा गोलंदाज, ज्यानं पटकावला उत्कृष्ट गोलंदाज, बेस्ट टुर्नामेंट ऑफ the युवा अध्यक्ष प्रवीण घासे चषक दोन हजार पंचवीस मधील. मी निलेशजी पाटील ज्यांना या बायसायकल पुरस्कृत केल्या त्यांना विनंती करतोय की यांच्या शुभ हस्ते आजचा गोलंदाज. आपण हिरामनला पाहताना चेहऱ्यावरती कुठलाच भाव नाही, साधा निर्मळ आणि संयमी स्वभाव. आणि मी हिरामनला विनंती करेल एकदा पुष्पा स्टाईल ती ट्रॉफी घ्यायची आहे. हिरामन नाईक, व्हायला हरकत नाहीये, आज तुम्ही जिंकलात, मनही जिंकलीत, ट्रॉफी ही जिंकली आणि तुमची टीम ही स्पर्धा ही जिंकली आहे, त्यामुळे व्हायला काय हरकत नाहीये. एकदा वन्स मोर, पुष्पा मैं झुकेगा नहीं साला. Hiraman Naik best bowler of the tournament, Pravin Ghase युवा अध्यक्ष ट्रॉफी दोन हजार पंचवीस. बेस्ट बॅट्समन, उत्कृष्ट फलंदाज, ज्यानं बॅटिंग करताना तीन मॅचेस मध्ये फोर्टी नाईन रन्स केल्यात, अप्रतिम नॉक राहिल्या. टीमला ज्यावेळी गरज होती ना त्या क्षणाला महत्वाची फलंदाजी केली आणि तो फक्त त्याच्याकडं काम होतं फलंदाजी करण्याचं. गोलंदाजांचा कर्दन काल.
खर तर या स्पर्धेमध्ये एका रन्सनी ही बॅटिंगची बेस्ट बॅट्समन ही ट्रॉफी गेली आहे. Anybody guess? तीन मॅच मध्ये चोवीस बॉल मध्ये एकोणपन्नास रन्स. कोणी आहे का इच्छुक की ज्यांच्या नावाची मोहर लागेल? तेजस मात्रे कधीच बॅटिंगला येत नाही. आम्ही नवव्या दहाव्या क्रमांकावर सुद्धा पाहिलं नाही. एकोणपन्नास धावसंख्येची बहारदार खेळी केली तीन सामन्यामध्ये आणि आपल्या टीमला या विजेते पदापर्यंत आणलाय. नावा बापदेव क्रिकेट क्लब पोदी टीमचा आकाश पाटील उर्फ पॅट्रिक्स. या खेळाडू बघताना फक्त ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये पाहू नका, तर हा उत्कृष्ट एक लेदर क्रिकेटर आहे. त्यामुळं त्याच्याकडे सगळं काही आहे आणि सगळ्यापणाचा अनुभव घेऊन तो आज मात्र या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतोय. मी या ट्रॉफीचं वितरण करण्यासाठी गणेशजी भोपी, सिद्धार्थ भोपी आणि जितेंद्र भगत, अनिरुद्ध भोपी, प्रेम भोपी, मयूरजी भोईर. खर तर या स्पर्धेचे आमदार फार आहेत, खासदार फार आहेत, पण या स्पर्धेचे पालकमंत्री म्हणून गणेशजी भोपी यांच्यासोबत त्यांना ट्रॉफी पुरस्कृत केली जाते. मी याच दरम्यान प्रितेश पाटील, आपण लपायचं नाहीये. प्रितेश पाटील हॉट स्टेजवर यायचं आहे, आपली गरज इकडे आहे. प्लीज प्रितेश पाटील, आपली पावलं चालू करायचे आहेत. Please come on the stage Pritesh Patil. Left right, left right, come on the stage. त्याच नंतर फायनल मधील man of the match, final match मधील मॅन ऑफ the match, तीन बॉल मध्ये नऊ धावसंख्या केल्या आणि एक ओव्हर मध्ये सात धावसंख्या देऊन एक विकेट मिळवली आहे. नाव आणखीन एकदा ओळखा, जो चमकतो कोळशाच्या खाणीत ही सापडतो. नाव आहे हिरामन नाईक. फायनलचा मॅचचा मॅन ऑफ the match. मी सन्माननीय नितीशजी घासे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ फायनलचा man of the match Hiraman Naik आज चमकलाय. आणखीन एकदा टाळ्या व्हायला हरकत नाहीये. प्रत्येक वेळी ही वेल साधत नसतं, प्रत्येक वेळी ही वेल आपल्या सोबत नसते, त्यामुळे आली घडी वेल साधा. आज करून बापदेव पोदी टीमनं ही वेल साधली आहे. फोर्थ प्राइज, फोर्थ प्लेस, चतुर्थ क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक ठरला या टुर्नामेंट मधील प्रेसी एंटरप्राइजेस श्री दत्त भातान हा संघ फोर्थ प्लेस. मी संपूर्ण टीमला इन्व्हाइट करतोय की आपण या चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी घेण्यासाठी आपण यायचं आहे. मी शेखरजी भुईर आणि हरीश्वरजी ठाकूर आणि अतिशजी गावण सरांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते फोर्थ प्लेस आता टीमला मी समोर इन्व्हाइट करतोय आपण ट्रॉफी घेण्यासाठी. मिस्टर जेबी, नंतर आपण पाहतोय प्रवीण भोईर यांचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. समोरच्या संघाला पराभव मिळालाय म्हणून तुम्हाला फायनलची मॅच खेळायला भेटली आहे. या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता आपल्या सगळ्यांचे हात टाळेकडे वाजतील एवढी माझी अपेक्षा आहे. श्री दत्त भातान या टीमला जोरदार टाळ्यांचा वर्षा अपेक्षित आहे. फोर्थ प्लेस, चौथा क्रमांक म्हणजे या स्पर्धेतील विजेतेच आहेत. फक्त आणि फक्त रेस मधील काही जणांमध्ये अंतर आपण फक्त पाहिला, तो अंतर राहिला आणि त्या अंतरावरती मात्र श्री दत्त भातान प्रेस एंटरप्राइजेस या टीमला चतुर्थ क्रमांक पर्यंत थांबावं लागला. थर्ड प्लेस, तिसरा क्रमांक, ती जरूर आहे आमची धाकटी, परंतु खेळ झालाय फार मोठा. त्याचं नाव आहे जय माता दी शिवशक्ती धाकटी जुई team, third prize, second runner up. मी श्रीकांत सर आणि नितेशजी घासे यांना विनंती करतोय की थर्ड प्लेस जय माता दी धाकटी जुई या टीमला रोशनजी पाटील, श्रीकांत सर आणि नितेशजी घासे, संपूर्ण स्मार्ट सिटी डेव्हलपर्सची टीम यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचे रनरअप दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस चा आपण चार वर्षाचा कालखंड पाहतोय. या चारही वर्षामध्ये खर तर एक गोष्ट नमूद करायची आहे, ज्या टीमचा कर्णधार तेजस म्हात्रे, तुम्ही तेजस म्हात्रेला कधी मॅन ऑफ the match घेताना सुद्धा पाहिलं नाहीये, परंतु ही गोष्ट साधी नाहीये. कॅप्टननं मॅन ऑफ the match न घेता आपल्या टीमला किती वेल विजेते केले ना, ही गोष्ट फार महत्वाची आहे. मास्टर माइंड तेजस म्हात्रेचा संघ, नावा दृष्टी अँड बारवी जीवदानी बामणडोंगरी टीम रनर अप.
तुष्टी अँड मारवी. मी आदरणीय प्रवीणजी घासे या स्पर्धेचे पुरस्कर्ते, तदनंतर मयूरजी पाटील, नितेशजी घासे, नितेश भोईर आणि दीपक भोईर यांना विनंती करतोय की आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते विजय फार महत्वाचा आहे, परंतु शेवटच्या मॅचला निसटता विजय मिळाला आणि त्यानंतर रायगडमधील अनेक स्पर्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या टीमचं नाव पाहायला मिळतो आणि सगळं संलग्न चारही वर्षामध्ये बामण डोंगरीचं नाव हा ब्रँड काय याचं कारण तेजस्वी म्हात्रे यांचा संघ पाहायला मिळतोय. Well played boys. शेवटचा सामना जरूर पराभूत झाला थोड्याफार फरकानं, परंतु या स्पर्धेतील रोमहर्षकता त्यांच्या मुलं राहिली आहे. त्यामुळे ए लॉट्स मधील अनेक मोठ्या टीमला परास्त करत या स्पर्धेतील उपविजेते ठरलेत. एकदा टाळ्यावाला हरकत नाहीये, कारण ते हारले म्हणून तुम्ही जिंकलात. तेजस्वी म्हात्रे आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील.
अ, सर्वप्रथम मी आयोजकांचा धन्यवाद मानतो की आम्हाला एंट्री दिली आणि सेकंड थिंग मी हर्षदचा धन्यवाद मानतोय, कारण की आज अ, प्रवीणदादाच्या चौथी टुर्नामेंट आहे. याच ग्राउंडवर जेवढ्या टुर्नामेंट होतात सर्व टुर्नामेंटच्या एंट्रीज माझ्या हर्षद टाकतो. दरवेळी आम्हाला अपयश येतो, पण यावेळी आम्हाला ट्रॉफी लागली, फायनलपर्यंत पोहोचलो. त्याने आम्हाला अजूनपर्यंत जी काही सोय असेल, जेवणाची असेल, कसली असेल, कधी हिसकलं नाही. कंटिन्यू आम्ही हरलो होतो. प्रत्येक टुर्नामेंटला आम्ही दुसरी तिसरी काही असेल ती टुर्नामेंट दुसऱ्या तिसऱ्या मॅचला होतो, पण आज ट्रॉफी लागली, फायनल आमच्या हातातून गेली, त्याबद्दल काही वाटत नाही. पोदी संघ पण आपला घरचाच संघ आहे, आम्ही एकत्र प्रॅक्टिस करत असतो, त्याबद्दल त्यांचा सुद्धा आभार आहे. पण सर्वात जास्त मी आभारी आहे प्रवीण दादाचा आणि जास्तीत जास्त हर्षदचा आभार आहे का आम्ही सगळ्या टुर्नामेंट हारून सुद्धा त्यांनी आमची इथं आज एंट्री केली, त्याबद्दल खरोखर मी त्यांचा आभार आहे.
तेजस म्हात्रे यांच्या अलगच झलक असते. रायगडमधील मास्टर माइंड म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि हो अर्थतज्ञ ते म्हणून खरंच आहेतच आणि रायगडच्या ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये अर्थमंत्री म्हणून त्यांना संबोधलं जातोय. Man of the tournament. खर तर मी तेजस्वीना सांगू शकतोय की ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये सध्याच्या घडीला आपण बाईक म्हणून टुर्नामेंटला ठेवतोय. अगोदरच्या काळात अशा अनेक गोष्टी घडल्या, बाईकसाठी काही काही नंबरही हिरावले, परंतु आता स्पर्धेला चांगले नियम आलेत की फायनलचे पॉइंट केले जात नाही, त्यामुळे ज्या प्लेयर्सला मिळावी त्या प्लेयर्सलाच मिळते आणि ही संकल्पना शेवटपर्यंत राहावी, कारण नियमानं अनेक क्रिये क्रिकेटमध्ये नियम बदलवले. वाढत्या काळात ग्रामीण टेनिस क्रिकेटने अनेक नियमावली चेंज करत गेले, पण त्याहूनही सुद्धा या स्पर्धेतील मालिकावीर मी दीपकजी भोईर यांना विनंती करतोय, आपण बाईक समोर जायचंय.
या स्पर्धेसाठी लागणारी मालिकावीरची बाईक आहे जी दीपकजी भोईर यांच्या माध्यमातून पुरस्कृत करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यांच्या समवेत प्रवीणजी पाटील, मनोजजी पाटील, नितेश भोईर, विनायकजी मडवी आपल्याला सगळ्यांना विनंती केली जाते. मॅन ऑफ the tournament स्कोरिंगच्या भूमिकेत सुदर्शन पाटील पाहायला मिळाले. पॉइंट सांगल्यानंतर कुणाला मिळाली कुणाला नाही मिळाली पॉइंटचा लेखाजोखा संपूर्ण केला. सुदर्शन पाटील आपण समोर यायचं आहे. चार रजनीमध्ये तुम्हाला गुणलेखन जर आवडलं असेल ना आणि योग्य प्राइस जर योग्य प्लेअरला मिळालं असेल ना, एकदा सुदर्शन पाटीलसाठी जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाहीये. मेहनत आहे आणि प्रखर नजरेनं तुमचे पॉइंट्स केले जातात, त्यामुळे सुदर्शन पाटील तुमचाही आभार. Man of the tournament anybody guess? आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुदर्शन पाटील जिथं गुणलेखनासाठी असतील ना, अनेक अन्य पण समा गुणलेखक आहेत, परंतु कधी कुठल्याही प्रकारचा पक्षपात करता न करता गुणलेखन केलं जातोय. इंडियन सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आयोजित युवा अध्यक्ष प्रवीण घासे चषक आणि या बाईकचे पुरस्कर्ते आदरणीय दीपकजी भोईर साहेब यांच्या वतीनं पुरस्कृत केलेली ही हिरो होंडा कंपनीची bike. Man of the tournament, तीन मॅच सेव्हन्टी सिक्स म्हणजे शहात्तर धावसंख्या, चार ओव्हर्स, दोन wickets, total point eighty six. कोण असेल या स्पर्धेचा man of the tournament? Anybody guess? कोण असेल? तडजोड झाली, ज्या नावाची होती हालचाली, हालचालीना आला वेग, एकदा नाही तर दोनदा मिस्टर जेबी प्रेसी इंटरप्राइजेस श्री दत्ता बातान या टीमचा जयेश भोई ठरतोय मॅन ऑफ the tournament. फार मोठी कमाई आहे, एका रजनीमध्ये अधिकतम कमाई करणारा मिस्टर जेबी, रायगड ग्रामीण टेनिस क्रिकेट मधील अनोख्या स्टाईल त्याला मात्र ही बाईक प्रदान करण्यात येते. मनोजी पाटील, नितेशजी घासे, श्रीकांत भंडारी सर, दीपकजी भोईर, प्रवीणजी घासे, नितेशजी भोईर आणि तदनंतर विनायकजी मडवी यांच्या शुभ हस्ते त्याला मॅन ऑफ the tournament. टाळ्या व्हायला हरकत नाहीये सगळ्यांसाठी.
मिस्टर जेबी, या मैदानावरची लगातार दुसरी बाईक आहे जेबीची, त्यामुळे जयेश भोईर यांची बाईट घ्यायला काय हरकत नाहीये. आपण सगळ्यांनी असं थांबायचं. जयेश, बाईक तुमच्या ताब्यात आहे, चावी ही तुम्हाला मिळाली, कसं वाटतंय?
बाईक भेटून तर छानच वाटते.
आतापर्यंत तुमची कितवी बाईक आहे ग्रामीण टेनिस क्रिकेटमधील?
आतापर्यंत ही माझी चौथी बाईक आहे.
पहिली बाईक घेतल्यानंतरचा आनंद आणि आजचा क्षण तुम्हाला कसा वाटतोय?
पहिली बाईक भेटण्याचा आनंद हा वेगळाच असतो, पण आता ही चौथी बाईक आहे तरी बाईकवर बसणं हे खूप जणांचं स्वप्न असतं आणि ते आता यावर्षी माझं दोनदा पूर्ण झालं, तर आता सुद्धा पहिली बाईक भेटली तेवढाच आनंद आता पण आहे.
आणि पहिली बाईक सुद्धा मोठी जुईलाच मिळाली होती, त्यामुळे जयेश भोईर यासाठी आणखीन एकदा टाळ्यावर हरकत नाही. Best best player of the tournament हा ठरला जयेश भोईर. विनर्स बत्तीस संघाने सहभाग घेतला होता. A lot, B lot, C lot, D lot, प्रत्येकामध्ये आठ टीमला डिवाइड केलं होतं. जी टीम एकाही पराभवाची चाहूल न लागता शेवटपर्यंत फक्त विजयाची वाट आणि वाटच चालत राहिली, त्या टीमचं नाव आहे जो जीता वही सिकंदर. आणि युवा अध्यक्ष प्रवीण घासे चषकाचे सिकंदर आहेत बाब्य पोथी टीम. Hip hip. चला विजेत्यांना मी मयूरजी पाटील यांच्या शुभ हस्ते प्रवीणजी घासे, दीपकजी भोईर, नितेशजी भोईर, तदनंतर प्रवीणजी पाटील यांच्या सगळ्यांच्या वतीनं खरं तर बक्षिसा पटकावला हिरामन नाईकनं, परंतु यश मात्र सगळ्यांचं होतं. त्यामुळे हा जल्लोष आहे आणि हा विजयाचा जल्लोष आहे. एकदा होऊन जाऊ दे बाब्य पोथी टीमचा.
प्रवीण घासेचं नाव गाजतंय उरण तालुक्याला, प्रवीण घासेचं नाव गाजतंय उरण तालुक्याला.
Thank you so much.
इंडियन सांस्कृतिक आयोजक चषक गाजतंय मोठी जुईला, प्रवीण घासे युवा अध्यक्ष चषक गाजतंय मोठी जुईला.
इंडियन सांस्कृतिक आयोजित चषक गाजते मोठी जुईला, प्रवीण घासे युवा अध्यक्ष चषक गाजते मोठी जुईला.